धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त पंधरा रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर तेरा. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट.
आज सकाळी <clears throat> आठ वाजताच्या दरम्यान वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरे गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये, काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये <clears throat> एक इसम मयत स्थितीत आहे आढळून आला आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत, गाडीमध्ये सगळं रक्त सांडलेलं आहे आणि बाजूला पिस्टल, अग्निशस्त्र वेपन पडलेलं आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशनला. त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला. परंतु गाडीचं लॉक झालेली होती, गाडी बंद होती, पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती. गाडीमध्ये पाहणी केली बारकाईने तर गाडीमध्ये इसम <clears throat> मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थावळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्टल, अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं. मग नंतर त्या गाडीच्या समोरच <clears throat> Prashant Gaikwad यांचं घर आहे, त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली. सदर मयत इसमाला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं येणं जाणं होतं. त्यांची बहीण पूजा गायकवाड, त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता. नंतर गाडी लॉक असल्याने मैताच्या नातेवाईकांशी संपर्क केला, नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं. नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मैताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत, सख्खे भाऊ आणि इतर, त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे <clears throat> Govind Jagannath Barge, राहणार लुकामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा मृतावस्थेत असलेला मिळून आला. बाजूलाच पिस्टल, अग्निशस्त्र मिळून आलं. त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थरवळं साठलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मयत इसमाकडे मैता सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का? नाही. नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत. आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.